या परिसराचे माता रमाई यांचा आणि बाबासाहेबांचा एकत्र असा पुतळा या ठिकाणी बसवण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने मंजुरी दिली असून या संदर्भातल्या जे काय कामं रखडलेले आहेत या उद्यानामधले, जे आजूबाजूचे कामं असलेले त्या परिसरामध्ये कशा पद्धतीनं ही उद्यान सुशोभीकरणाच्या दृष्टिकोनातून आज सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री संदीप कारंजे साहेब, नगर अभियंता सारिका अकुलवारताई आणि आमचे दोन अधिकारी, त्याचबरोबर सफाई अधीक्षक आणि सर्व नागरिक या भागातले यांच्या समेत या ठिकाणी पाहणी केली असता जे सुरुवातीपासून जे ज्या ठिकाणी पुतळा बसणार आहे तो परिसर जे दिलेल्या नियमाप्रमाणे या ठिकाणी सगळ्या व्यवस्थित गोष्टी आहेत का, त्यानंतर त्या पुतळ्याच्या बाजूला जे अँफिथिएटर, ओपन अँफिथिएटर बनवणार आहेत ती जी काम अर्धवट अवस्थेमध्ये त्याला पूर्णत्व करण्यासाठी, त्यानंतर ही जी गार्डनमधले जे लॉन जे गवत आहे ते जळलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्याचबरोबर झाडे अनेक या ठिकाणी पाणी व्यवस्थित पुरवठा मा उद्यान विभागाचे लोकांनी व्यवस्थित न कामं केल्यामुळं जे काय उद्यान जरा पडझड झालेले आहे ह्या सगळ्या गोष्टीचं संबंधित अधिकारी यांना या ठिकाणी दाखवून महानगरपालिकेचे उद्यानाचे प्रमुख श्री उपायुक्त मुलानी साहेब असतील, त्याचबरोबर जगदाळे असतील, यांना सर्वांना सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्त आदरणीय तेली मॅडम यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व त्यांना आम्ही पत्र दिल्यानंतर या भागामध्ये पाहणी करून जी काय महानगरपालिकेमधून जे गार्डन सुशोभित आणि चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून जे आवश्यक गोष्टी आहेत त्या ते करण्याच्या दृष्टिकोनातून संबंधित अधिकारी या ठिकाणी पाहणी केले. आणि जी आम्ही जी बाकीच्या लॉनमध्ये चोवीस तास पाणी पुरवठा, जी दोन बोरवेल आहे ती त्या बोरवेलच्या माध्यमातून जे हिरवगार या ठिकाणी गार्डन झालं पाहिजे, जी पूर्वी जी कर्मचारी काम करणार आहेत असे कर्मचारी ज्या ठिकाणी नेमणूक करा ते ते सुद्धा या ठिकाणी मान्य केलेले आहेत. जी काय गार्डनच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती डेव्हलपमेंट या ठिकाणी करा म्हणून अशा पद्धतीची विनंती केल्यानंतर जे या या भागामध्ये येणाऱ्या जी मॉर्निंग ग्रुपच्या जी महिला मंडळ आहे इथं अनेक लोक आहेत, त्यांच्या काय सूचना होत्या ती सूचनासुद्धा आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. तशा पद्धतीनं माझ्यासोबत या भागातले धडाडीचे कार्यकर्ते आमचे च चंद्रकांत चाचा सोनवणे असतील, गौतम नागटिळक असतील, त्यानंतर देवीदास चिंचोळकर असतील, असे विविध लोक या भागातले या पाहणीच्या वेळी या ठिकाणी उपस्थित होते.